माझे नाव आर्यन पिंटू राठोड. माझे नाव सुनीता सुनील आडे. माझे नाव साधना शेखर राठोड.
माझे नाव रचना संजय चव्हाण.
इयत्ता कितवी?
चौथी.
चौथी. शाळेचं नाव?
जी प प्राशाळा कदे 2.
हां, चला. हां.
आभाळमाया कविता सांगणार आहोत.
म्हणणार आहोत. हां, म्हणा.
पावसारे पावसारे मला पावसाचे ढग बनू दे, डोंगर दरी आणि शेतात मला खूप कोसळू दे. शेतकरी बाबा, शेतकरी बाबा, मला बी म्हणून पेरू दे. शेत खूप पिकून पिकून तुम्हाला बरकत होऊ दे. पंती ग पंती ग, मला दिवा होऊन जळू दे. गरीबाच्या झोपडीत उजेड मला देऊ दे. पक्षा रे पक्षा रे, मला चोच आणि पंख फुटू दे. तोंडात फळे घेऊन जाऊन भुके कंगालांना वाटू दे. परी ग परी ग, मला बागेत येऊ दे. आनंदाने नाचण्यासाठी साऱ्यांना आभाळमाया मिळू दे. धन्यवाद.